भाजप आणि मित्र पक्षांमध्ये सारं अलबेल आहे असं अजिबातच नाही. युती असो वा आघाडी, जागा वाटप ना यांना सोपं असेल ना त्यांना. जागा वाटपाचा हा घोळ नेमका काय आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. महाविकास आघाडी आणि महायुतीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला अशा बातम्या येत आहेत. खरे तर फेब्रुवारीत काय ते नक्की ठरेल. रस्सीखेच दोन्हीकडे आहे. भाजप व मित्र पक्षात चुटकीसरशी सगळं ठरणार आहे असं मानण्याचं कारण नाही. शिवसेना आणि राष्ट्रवादीला ज्या जागा आपल्या वाटतात त्यावर भाजपचा डोळा असेलच. आता तीस जागा भाजप लढवणार म्हणतात, ते खरे मानले तर इतर दोघांसाठी अठरा जागा उरतील. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचे स्वतःचेच तेरा खासदार आहेत. सिटिंग गेटिंग म्हटलं तर मग उरतात फक्त पाच जागा. म्हणजे अजितदादांची बोळवण फक्त पाच जागावर होईल की काय? म्हणजे जागा वाटपाच्या वेळी तू तू मै मै होईलच. शिंदे आणि अजित पवार भाजपला सपशेल शरण गेले तर भाग वेगळा, पण दोघांचे स्वभाव बघता तसं काय वाटत नाही. शिंदेच्या साध्या चेहऱ्याआड एक हट्टी नेता आहे आणि तो मनासारखे करून घेतो. फडणवीस आणि अजितदादांना याचा अनुभव सरकार चालवताना येत असेलच. कालच्या निकालानं बळ वाढलेले शिंदे हे उद्धव ठाकरेंना आणखी काही जिल्ह्यांमध्ये धक्के देण्याच्या तयारीत आहे. त्यांची ताकद वाढल्याचा त्रास भाजपलाही जागा वाटपाबाबत होऊ शकतो. दबावासमोर न झुकता आपल्या झोळीत योग्य वाटा पाडून घेण्याचं आव्हान शिंदे आणि अजित पवारांसमोर असेल. महाविकास आघाडीचं ठरलं ठरलं म्हटलं जातं. काँग्रेस आहे तिथं इतक्या लवकर फक्त स्वप्नातच काय ते ठरू शकतं. काँग्रेसला मित्रांमध्ये सर्वात जास्त त्रास हा ठाकरेंच्या शिवसेनेकडून होईल. भाजपला त्रास देण्याचा दीर्घ अनुभव शिवसेनेला आहेच, तो इथे कामी येईल. हाती काही असो नसो आक्रमकपणे चढाई करत हवे ते पदरी पाडून घेण्याचा पवित्रा ते नक्की घेते. काँग्रेस ही भाजप इतकी सोपी नाही हे ठाकरे सेनेला आत्ता कळलं. काँग्रेसमध्ये अनेक वर्षे घालवलेल्यांनाही काँग्रेस पूर्ण समजते असे नाही, तर मग इतरांचं काय घेऊन बसलात? जागा वाटपाबाबत शिवसेना आणि काँग्रेसचे हे पहिलेच लग्न आहे. काँग्रेस ही शिवसेनेला थकवेल, काहीही करा पण मित्र पक्षांना सोबत घ्या असे राहुल गांधी यांचे कितीही आदेश असले तरी काँग्रेसचे दिल्ली मुंबईतले नेते मातोश्रीचे खूप लाड खपवून घेणार नाहीत.
दुसरीकडे चाणाक्ष शरद पवार आहेतच, त्यातच प्रकाश आंबेडकरांना सोबत घेतले. आंबेडकर म्हणजे हँडल विथ केअर असं समीकरण. ते असं काही तात्विक प्रश्न विचारतील की इतर तिघांनाही त्रास होईल. म्हणजे कसं, तर पॅसेंजरच्या इंजिनला एक्सप्रेसचे डबे जोडले जात आहेत अशी ती गत आहे. अशा वेळी इंजिन लोड किती घेईल आणि गाडी किती धावेल आणि वेळेत पोचेल का, हे प्रश्न आहेतच. शिवसेना ही एकनाथ शिंदे यांचीच असा निर्वाळा केंद्रीय निवडणूक आयोगानं आधीच दिलेला आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी बुधवारच्या निकालात त्यावर शिक्कामोर्तब केलं. आता शिंदेकडे पक्ष आहे, धनुष्य आहे, नाही ते फक्त ठाकरे. गेले काही महिने शिंदेच्या राज ठाकरेंशी भेटी वाढलेल्या आहेत. अनेकदा दोघांमध्ये बंद दारात चर्चा झाली. शिंदे शिंदेकडे ठाकरे नाहीत ही उणीव भरून काढण्याचा तर विचार नाही ना. शेवटी राजकारण आहे, काही सांगता येत नाही. आज उद्धव यांच्याकडे ठाकरे ब्रँड आहे, तो देखील राज यांच्या माध्यमातून विभागला गेला तर शिवसैनिकांना आपल्याकडे आकृष्ट करण्याचे मोठे कारण शिंदे यांना मिळू शकेल. मातोश्रीला शिवतीर्थाचा पर्याय देण्याच्या हालचाली दिसतात. दादरच्या सेना भवनला सध्या वाळवी लागली, तिथं पेस्ट कंट्रोल सुरू आहे, तेथे दुरुस्तीचे काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. पक्षातही ते वेगानं करावं लागणार आहे. आता फडणवीस आणि पवारांचं काय? नार्वेकर यांच्या निकालानं फार मोठे उलटफेर होतील. शिंदे आणि भाजपला ते नको आहे, त्यामुळं अध्यक्षांमार्फत भाजप आपला अजेंडा राबवून शिंदेंना घरी पाठवेल असा तर्क काही जण देत होते, तो हवेतच राहिला. शिंदे अपात्र ठरले की अजित पवार यांना मुख्यमंत्री केलं जाईल अशी पतंग काही जणांनी उडवली, तीही संक्रांतीच्या आधीच कटली. फडणवीस आणि अजित पवारांचं पुढचं राजकारण कसं असेल हे दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर कळेल. तोवर ते आहेत तिथंच राहतील. सत्तेच्या वर्गात बसण्याचा प्रत्येकाचा बेंच दिल्लीच्या मास्तरांनी ठरवून दिलेला आहे, तो तूर्त तरी बदलणार नाही. फडणवीस यांना पुण्यातून लोकसभेच्या मैदानात उतरवतील अशी चर्चा आहे. फडणवीसांना दिल्लीला पाठवण्याची घाई काही जणांना झाली हे खरे असले तरी या चर्चेत काही तथ्य वाटत नाही. पण मग राष्ट्रवादीचं काय होईल? तर राष्ट्रवादीच्या आमदारांच्या पात्र अपात्रेचा फैसला लवकरच विधानसभा अध्यक्षांकडे होईल. परवाच्या निकालाच्या अंगानच तो गेला तर अजित पवार यांच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब होईल. त्या परिस्थितीत शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना मोठा संघर्ष करावा लागेल. ती लढाई वर्चस्वापेक्षा अस्तित्वाची अधिक असेल.
शिवसेनेतील फूट व त्यानंतरचा घटनाक्रम आणि राष्ट्रवादीतील फुटीनंतरचा घटनाक्रम यात मोठा फरक आहे. शिवसेना असो की राष्ट्रवादी, दोन्ही पक्षामधील न्यायालयीन लढाईपेक्षा मोठी लढाई आधी लोकसभा आणि नंतर विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं येऊ घातली. खरा फैसला तिथंच होणार आहे. बघूया आता घोडा आणि मैदान दोन्ही जवळच आहे.